ते कल्याणमध्ये लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणातील पीडित कुटुंबियांच्या घराबाहेर तीन तरुणांनी मध्यरात्री दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय. जामीन झाला नाही तर आम्ही AK-47 घेऊन येतो आणि दाखवतो, अशा प्रकारची धमकी पीडित कुटुंबियांना देण्यात आली आहे. आरोपी विशाल गवळीचं समर्थन करणारे आणि दहशत माजवणारे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत आणि पोलिसांकडून आता पुढील तपास केला जातोय. या सीसीटीव्हीच्या माध्यमातून आपण बघू शकतोय कशा पद्धतीने पीडित कुटुंबियांच्या घराबाहेर दहशत माजवण्याचा इथं प्रकार घडला आहे. तीन तरुण या ठिकाणी आले आणि त्यानंतर त्यांनी घराबाहेर शिवीगाळ देखील केली आहे, दहशत माजवण्याचा कुठेतरी प्रयत्न देखील केला. आरोपी विशाल गवळी समर्थकांकडून धमकी देण्यात आल्याचा आरोप या ठिकाणी या पीडित कुटुंबियांकडून करण्यात आला आहे. शिवाय आम्हाला सुरक्षा द्यावी अशी मागणी आम्ही वारंवार करत आहोत, मात्र पोलीस त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा एक गंभीर आरोप देखील पीडित कुटुंबियांनी केली आहे. कल्याणमधली ही सगळी घटना आहे. आरोपी विशाल गवळी समर्थकांकडून धमकी दिल्याचा आरोप कुटुंबियांकडून केला जातोय. कल्याणमध्ये लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणातील पीडित कुटुंबियांच्या घराबाहेर तीन तरुणांनी मध्यरात्रीच्या सुमारास तोडफोड देखील केली आहे, दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय. जामीन झाला नाही तर आम्ही AK-47 घेऊन येतो आणि मग दाखवतो, अशा प्रकारची धमकी पीडित कुटुंबियांना देण्यात आली आहे. आरोपी विशाल गवळीचं समर्थन करणारे आणि दहशत माजवणारे हे तीन जण सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. पोलिसांकडून पुढील तपास केला जाणार आहे. आरोपीच्या मित्रांकडून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप या कुटुंबियांकडून केला जातोय. तर सातत्यानं आपण पोलिसांना संरक्षण द्यावं अशी मागणी करत आहोत, मात्र पोलीस दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील या पीडित कुटुंबियांकडून करण्यात आला आहे. आरोपीच्या मित्रांकडूनच दहशत माजवण्याचा प्रयत्न केला जातो. या संदर्भात अमजद खान आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. अमजद, या ठिकाणी नेमकं काय घडलंय आणि कुटुंबियांचं म्हणणं काय आहे?
वर्षा, अतिशय धक्कादायक प्रकार घडला आहे. कल्याण पूर्वेत लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणातील जे पीडित कुटुंबीय आहे त्यांच्या घराबाहेर तीन तरुणांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला आहे. रात्री 2च्या सुमारास ही घटना घडली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद आहे. या ठिकाणी सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट दिसत आहे की एक तरुण काही दुकानांवर तो ट्रे फेकतोय आणि धमक्या देतोय की आरोपीला जामीन झाली नाही तर आम्ही AK-47 घेऊन येऊ, अशा प्रकारची धमकी देतोय. सीसीटीव्ही समोर आल्यानंतर जे पीडित कुटुंबीय ते धमकी दिले, त्यांचा स्पष्ट आरोप आहे की पोलिसांकडून आम्ही वारंवार सुरक्षेसाठी मागणी केली, मात्र पोलिसांनी पर्याप्त सुरक्षा दिली नाहीये. या संदर्भात आता डीसीपी अतुल झेंडेकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. लवकरच या प्रकरणात आरोपी अटक होईल आणि जे पीडित कुटुंब आहे त्यांना सुरक्षा दिली जाईल अशी पोलिसांची प्रतिक्रिया आहे. वर्षा.
निश्चितच अमजद, मात्र कुटुंबियांकडून वारंवार आरोप केला जातोय की पोलिसांकडे संरक्षण मागितलं जातंय, पोलीस दुर्लक्ष करतायत. याकडे आता पोलीस कसं पाहतात, पोलिसांकडून काय सांगितलं जातंय, या संदर्भातली अपडेट तुमच्याकडून जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद.